राम राम, जय खानदेश. आणि आज मी एक असा देशमा फिरायला येले, त्या देशनं नाव ऐकताच तुम्हाला डोकामा पहिले बर्फ येईन. म्हणजे मी बोल नो आइसलॅंड या देशबद्दल. आठे जवळपास बर्फ तर नाही आहे, पण आटली थंडी खरंच बर्फापेक्षा कमी नाही आहे. चार डिग्री तापमान आहे आटलं, बेकार थंडी पड राणी. असं वाटणार ना कोणीतरी फ्रीज मा कोंडी दिले, म्हणजे त्या लेवलनी थंडी आटे. तर मी आते येले आइसलँडनी राजधानी रेक्जविक या शहरमा. तर आपण आता रेक्जविक या शहर फिरू, तर चला. तर आई शहर फिराले मी झाले मन मित्रच बरोबर. मित्र म्हणजे अक्षय आणि राजेश भाऊ, म्हणजे भाऊच आहे त्या म्हणावाला. तर जेव्हा मी शिपवर चढलो होतो ना, मला पहिला मराठी माणूस राजेश भाऊ भेटणार होता. राजेश भाऊ तसा साऊथ इंडियन आहे, पण नाशिकला रास्त मराठी इथली जबरदस्त आहे. बाकी ना गोष्टी सोडा, पण एक एक गोष्टी इथल्या प्रॉपर शिकाळस ना भयंकर, म्हणजे खरंच भाऊ सारखा जीव लावस. आणि अक्षय मन सासरवाडी ना पोरगा, तर समजिल्या तुम्ही. <laughs> राजेश भाऊ, काय म्हणायचंय का तुम्हाला?
काय नाही, चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा
सबस्क्राईब करा, लाईक करा,
ओय, <laughs> तर मन बोलानी गरज नाही.
आणि असा फॉरवर्ड करत राहा.
धन्यवाद.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा.
वाव. आज मी तुमनी एक गोष्ट क्लिअर करते, जे समुद्राना मधमा बेट रास ना, त्याला आपण इंग्लिश मा आयलँड म्हणतस, राईट? तर आपण जर त्यांनी स्पेलिंग वाची तर ती रास आइसलँड सारखी, पण या देशनं नाव बी आइसलँड आहे आणि त्यांनी स्पेलिंग बी सेम आहे. आपला भारत देशमधलं जेवढं तमिळनाडू राज्य आहे ना, तर तेवढंच या देशनं क्षेत्रफळ आहे. म्हणजे एकदम छोटासा देश आहे, पण गैरा जास्त सुंदर देश आहे. तर आइसलँड या देशले अंधारा आणि उजायना देश म्हणतात, का बरं की डिसेंबर महिना माटे चोवीस तास उजाय रास आणि जून महिना माटे चोवीस तास अंधारा रास. म्हणजे आठे तीन तीन महिन्याना सीन येतेस ना रात दिन ना. जसं नॉर्वे मा आहे ना सहा सहा महिना, तसं या तीन तीन महिना नाही, म्हणजे कमी कमी होई राहणं बुवा, पण पुरा टाइम रात आणि पुरा टाइम दिन. म्हणजे विचार करा की या लोकसना स्केड्यूल कसं राहत असेल, म्हणजे उजाय बाहेर आणि या मधमा झोपेलत बुवा. तर आइसलँड या देशने आधिकारिक भाषा आइसलँडिक आहे आणि आठे बठ्ठा काम आइसलँडिक भाषामाच होतं. साडे दुसरी भाषा लोकसला समजत बी नाही, उमजत बी नाही. आणि इंग्लिश थोडीफार चाली जास, का बरं की ती इंटरनॅशनल लँग्वेज आहे. जर आठी इंग्लिश नाही राहती तर विचार करा तुम्ही कितली पंचायत होती मनसारखानी, कारण आपण तेच ना भाषा नाही बोलू शकतस. तुम्हाला काय वाटणार, आपल्यावरच ब्रिटिशर्सने राज्य करेले? नाही, तर आइसलँड या देशवर बी जर्मनीने राज्य करत होतं. म्हणजे हा देश बी गुलाम देशापैकी एक होता. पण या देशना लोकसनी जबरदस्त संघर्ष करीसन एकोणावीसशे चौवेचाळीस मा या देशले स्वातंत्र्य करी टाका होता. आइसलँड हा देश इथला शांतताना देश आहे की या देशने कोणासोबत दुश्मनीच नाही, म्हणजे कोणसोबत शत्रुताच नाही, येस नाही. बाहेर नास ना जाऊ द्या, तुमले आठला लोक बी एकमेकशी कधीच भांडण करताना झगडा करताना दिसणार नाहीत. म्हणजे आठला पोलीस असले बंदूक ठेवानी बी गरज नाही, का बरं की आठ हे क्राईम शून्य आहे. म्हणजे आठ हे काहीच रिकामा काम होतच नाही. पोलीस असणं तरी बी ठीक आहे, पण या देश पातेसने स्वतःने आर्मी बी नाही आहे, म्हणजे यसले कधी गरजच नाही पडणे आर्मीनी. गरज तर आपला देशले बी नव्हती, पण आपला ज्या शेजारी आहेत ना त्या जरा मार खाऊ आहेत, त्यामुळे आपल्या आर्मीनी गरज आहे. आणि आपला देशला आर्मीनी गरज पडाली बी पाहिजे, का बरं की तेसनामुळे आपला देश सुरक्षित आहे. प्लस आपला पोरसले तर नोकऱ्यात म्हणजे सेनामुळे बराच फायदा आपले होतस. या शहरमधल्या एक गली तुम्ही देखा कितली सुंदर आहे आणि तुम्हाला दिसणार नशीन, एकदम लंबी अशी गली. आणि इकडे पण एक गली आहे, म्हणजे मार्केट ना एरिया हो, तुम्हाला दिसणार नशीन. आणि इकडे सगळा ह्या शॉप आहेत, रेस्टॉरंट्स वगैरे.
आणि हा जो रोड आहे ना त्यानावर तेचने हा सात कलर मारेलेत आणि या रोडले तेचने नाव दिले रेनबो रोड, म्हणजे इंद्रधनुष्याना सात कलर तेचने दिलेत आणि या गलीला इंद्रधनुष्यानी गली असं म्हणतस, म्हणजे रोड आहे हो. तर तुमले दिसरा ना अशीन जबरदस्त अशी सुंदर जागा आहे. आणि या गलीना एंड होस त्या चर्च जवळ. तर आपण आता जाऊ त्या चर्चकडे. तर तुमले दिसरा ना अशीन एकदम लांब अशी गली आहे ती. आणि तुमल्या ही गली दिसरा नाही अशीन, जशा आपल्याकडे छोट्या गल्या राहतेस ना तशी आठे छोटी गली नाही आहे, म्हणजे त्या टावर पर्यंत एकच गली आहे. वाव. आणि हा एरिया देखा तुम्ही. तर हा रोड तुमले दिसरा ना अशीन, रोड ना शेजारलेच या रेस्टॉरंट वगैरे आहेत, म्हणजे सगळा टाईप ना शॉप वगैरे तुमले इकडे देखायला भेटतील. आणि या रेस्टॉरंटचं नाव तुम्ही देखा, या रेस्टॉरंटचं नाव आहे बबलू. वरे त्यासने गैरा मोठा अक्षर मांडी केले बबलू. पण हा एक इटालियन रेस्टॉरंट आहे. आणि तुमले सांगस मी, आपल्याकडे बबलू नाव गैरा कॉमन आहे, पण इटालियन भाषामा बबलू नाव म्हणजे एक गाई आहे. <laughs> सांगसू मी तुमले कधीतरी. आणि मन मागे तुमल्या चर्च दिसरा ना अशीन, गैरा सुंदर आणि गैरा उंचाव चर्च आहे. आणि गैरी जास्त गर्दी तेल देखासाठी आठे येले तुमले दिसरा नाही अशीन, गैरी प्रॉपर गर्दी ना एरिया हो. एकदम सुंदर आणि गैरा मोठा चर्च आहे. आणि तेले देखासाठी इकडे गैरी जास्त गर्दी येले तुमले दिसरा नाही अशीन. इकडे सगळा लोक तो चर्च देखासाठी गेलेत. आणि जवळून जागा देखा तुम्ही, तर एकदम सुंदर असा चर्च आहे, त्यामुळे आठे गर्दी आहे. आणि ही गर्दी फिरालेली आहे, पण तिकडे ज्या सारखा कपडाच तुमले लोक दिसरानात ना, तर त्या आठे एक माणूसला ठेवालेले, म्हणजे कोणीतरी चांदणी जायले. तर जर कोणी मरणं तर आठे सगळा जण ब्लॅक कोट घाली येतच, तर तुमले दिसरा नशीन. आणि या बाकीना लोक फिरायला येलेत. आणि हाईच ती गली एक ती की गैरी जास्त लंबी गली. तर हा रोडले रेनबो रोड म्हणतस, म्हणजे रेनबो गली असं आपले म्हणता येईल. का बरं की या गली मातेसनी पट्टा मारेलेत रोडवर इंद्रधनुष्याना कलर ना, त्यामुळे रेनबो रोड म्हणतस याले. आणि हा इतला उंच चर्च आहे, तर म्हणजे या शहरना हाऊस सगळाच मोठा चर्च आहे. तर तुमले दिसरा नाही इकडे सगळा लोक त्या माणूसला ठेवालेले आहेत. आणि तो मरानंतर बी अशी गाडी मायले तो भाऊ, म्हणजे एक वेगळा विषय आहेस ना. आणि इकडे सगळा जण कोणी मरणं तर काळा कोट घाली येतस. पण सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे कोणी रडतानाच दिसाव नाही तुमले, म्हणजे या लोक रडतात नाही, जो जाणार आहे त्याला जाऊ देतस, जो थांबणार आहे त्याला थांबू देतस. आणि आठे मला काहीतरी दिखेले म्हणजे झोका. तर मी इकडे आहे ना झोका केव्हासाठी येले, आणि त्यांना मागे कारण असं आहे की मी एकदा गांधी उद्यान झालो होतो जळगावना, तर तडे मला सिक्युरिटीने झोकावरून उतारतील, तर मी स्पेशल झोका केव्हासाठी आइसलँड येले.
आणि एक छोटासा गाडा आहे जो की फूड ट्रक आहे, म्हणजे तिकडे खावा पिवाण्या गोष्टी भेटतेस. आणि how road आहे की म्हणजे आटल्या ज्या गल्यात ना त्या बारीक गल्यानी आहेत किंवा धाकल्या गल्यानी, त्या डायरेक्ट अडप सडप आहे. त्यातून चालू असतं तर ती एक किलोमीटर अर्धा किलोमीटर पर्यंत संपतच नाही, जसे की तुम्हाला दिसरा नेशीन. आणि हाई दुसरी गली माय मी झाल्या ते तुमले दिसरा नेशीन. एकदम सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह, म्हणजे कचराना नामोनिशान नाही आहे, म्हणजे इथला स्वच्छ शहर आहे. खरंच गैरी अप्रतिम जागा आहे तुमले दिसरा नेशीन. आणि ह्या गलीमा आम्ही फिरानो, how road देखा तुम्ही, म्हणजे रोड आणि फुटपाथ सेम आहे, एकदम गर्दीनी जागा आहे, म्हणजे मार्केट नाच एरिया हो सगळा. हाव बाऊबाईट म्हणे सन नूडल बार आहे, म्हणजे इकडे सगळा टाईप ना सूप्स आणि नूडल्स भेटतात. जॅपनीज आणि कोरियन ऑथेंटिक नूडल्स साठी जॅकी मन सालीले गैरा जास्त आवडतस. या देशमा तुमले सहसा मोटरसायकल देखायला भेटणार नाहीत, म्हणजे बाईकच देखायला भेटणार नाही. कार आणि सायकल पण दिशीन तर अशीच दिशीन, म्हणजे लोक आटला असा शौकीन आहेत. या गलीमा सगळ्या रेस्टॉरंट, पेस्ट्री शॉप आणि बेकरी शॉप आहेत, तुमले दिसरा नशीन. इकडे फक्त ब्रेड वगैरे ते विकावस आणि त्या ब्रेड गैरा जास्त फेमस आहेत आटला. आणि तुमले पुढली गली दिसरा नाही अशीन. हाई जागाच गैरी सुंदर आहे आणि गर्दी कितली आहे का बरं की ही सुंदर जागा देखासाठी बराच लोक इकडे येलेत. आणि ही सिटी उंच बिल्डिंगासाठी गैरी जास्त फेमस आहे. उंच म्हणजे डायरेक्ट लंब्या लंब्या बिल्डिंगा नाही आहेत, काहीतरी प्लॅन मा बनायलेत आणि एकदम सुंदर दिसणाऱ्या बिल्डिंग आहेत. आणि तुम्हाला ही गल्ली दिसरा नाही अशीन, जेव्हा आपण पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला शाळामा पताका लावत ना ती यादी की माले, म्हणजे तसाच पतंग आहेत सुंदर. म्हणजे ते ना रिझन मला आता माहीत पडणं की त्या गैरा आया पिल राहते, म्हणजे गैरा जास्त आकर्षित करणाऱ्या त्या पताका राहतस, त्यामुळे तटे त्या लावत. आणि ह्याच गलीमा ह्या शॉप आहेत छोटा छोटा की तिकडे बारीक बारीक गोष्टी विकाले तेच काढलेत. सुंदर अशी जागा आहे. आणि या सगळा गोरा लोक तिकडे शॉपिंग करणार, म्हणजे आपले भारतीय असले अशा गोष्टी लेवा मग खरंच इंटरेस्ट नाही आहे. मला बी माहिती आहे आणि हे तुमले बी माहिती आहे, पण ह्या लोकसले माहीत नाही काय वाटस काय नाही तेच ना मा, म्हणजे गैरा जास्त या अशाच गोष्टी विकत लेतीन, त्यासनाच वापर करतीन. म्हणजे इकडनं माणसं तर नॉर्मल राहतच, पण इकडनं ज्या बाया आहेत ना आपल्याकडल्या बायासारखं सोनं नाही वापरतस अंगभरीसन, त्या नॉर्मल काहीतरी ज्वेलरी वापरतीन पण काही ना काही नवीन वापरतीन. या बाटल्या तुमले दिसरा असतील, या कोणत्या नॉर्मल बाटल्या नाही आहेत, या सॉल्टण्या बाटल्यात, म्हणजे मीठ आहे वेगवेगळ्या प्रकारनं, म्हणजे इथला प्रकार ना मीठ भेटस, विचार करा तुम्ही. म्हणजे आपल्याकडे तीन चार प्रकारना जे की जे टाटा नाही ते जे एक लोकल भेट येते आणि दुसरं ब्लॅक सॉल्ट रास की ज्याला आपण सेन्सय खार म्हणतोस त्यांना मला प्रॉब्लेम होत का शरीरले हा, पण इकडे हाई हब सॉल्ट आहे, म्हणजे वाईल्ड हब सॉल्ट, कुठेतरी वेगळ्या ठिकाणी आहेत बरं का या लोक. आणि या बिल्डिंगले तुम्ही देखा दगडासवर आणि काचासवर उभी कर दिले, म्हणजे काहीतरी अलग आर्किटेक्चर आहे ना आलं. वाव, काहीतरी अलग रचना तेच नाही करेले, म्हणजे काच आहेत आणि जडे काचणी आहे तडे दगड आहेत, म्हणजे बिल्डिंग एवढी प्रोफेशनल आहे ती, आपण तेच नाही दगड वापरेलेत. वाव. तर आइसलॅंड या देशनी राजधानी रेक्जविक हाई शहर आपलं फिरायचं आले. पुरा व्हिडिओ देखा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढला व्हिडिओ मग आपण लवकरच भेटू. जय खानदेश.